नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 21 November 2024, वार गुरुवार, दुपारचे वाजले 4 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये कांद्याचा बाजारभाव बघण्यासाठी. 100 किलोसाठी म्हणजेच 1 क्विंटलसाठी बाजारभाव आपण सांगतो मित्रांनो. अशा प्रकारे आत्ताची परिस्थिती आहे. जवळपास जास्तीत जास्त 60, 70 ते 100च्या आसपास नगांची आवक आहे. बघू जाऊन आत्ताचा सरासरी बाजारभाव काय निघाला. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार कांद्याचे बाजारभाव बघायला मिळतील. तर चला मित्रांनो, जाऊन बघू सरासरी काय निघाले आजचा बाजारभाव. गुलटी मित्रांनो, काय बघील दादा?
2000.
2000 रुपये. कुठली?
पालखेड.
पालखेड मिरची. ठीक, सुपर क्वालिटी. काय भाव गेला काका? शेतकरी तिकडे आहे का? ठीक, सुपर क्वालिटी मित्रांनो, शेतकरी तिकडे आहे. बघू पुढे जाऊन विचारू. गोल्टी काय गेली काका? 800 रुपये गोल्टी. काय भाव गेला काका?
3700.
3790. कुठला आहे माल? कुठला माल आहे? भूतान्याचा. ठीक आहे. बियाणं कोणतं होतं याचं? उळं
घरचंच राहा.
घरगुती. ठीक. गोल्टी मित्रांनो, काय हो गेली काका गोल्टी?
2250.
2250. कुठला आहे माल?
तांगडी.
तांगडी. काय भाव गेला दादा?
3900.
3900 रुपये. सुपर क्वालिटी, क्वालिटी बघू शकता मित्रांनो. कुठला माल?
परसूल. परसूल.
परसूलचा. मग बियाणं कोणतं होतं? उळं
साधा होता.
घरगुतीच होतं का? ठीक. ॲव्हरेज निघाला का बऱ्यापैकी?
हा, अजून एक ट्रॅक्टर.
अजून एक ट्रॅक्टर. किती बिघा का एक एकर?
एक बिघा.
एक बिघा मध्ये. ठीक आहे, चालेल. काय बघायला काका? 3280 रुपये. कुठला माल आहे? सोग्रस. सुपर क्वालिटी मित्रांनो, आपण साईज आहे. काय बघायला दादा? 4300 रुपये. मालाची साईज आणि क्वालिटी बघू शकता. सुपर क्वालिटीमध्ये आणि सुपर साईजमध्ये, कलरमध्ये माल मोठ्या साईजमध्ये मित्रांनो. काय बघायला दादा? 3475 रुपये. कुठला माल? खडक ओझर. काय गेला दादा? 5000 रुपये. सुपर क्वालिटी, एक साईज. कुठला माल आहे? रामेश्वर. आणि व्हरायटी याची कोणते? उळं कोणतं होतं?
घरचंच आहे.
घरगुती आहे का? ॲव्हरेज निघालं का बऱ्यापैकी?
ॲव्हरेज कमी आहे पण मग
क्वालिटी चांगली मालाची, एकसारखे पण. काय गेला दादा? काय भाव गेला? 3600 रुपये. कुठला आहे माल? शेलुपुरी.
काय भाव गेला दादा? 4011 रुपये. कुठला आहे कांदा? तांगडीचा.
मग आमच्या इकडे गेला.
बियाणं कोणतं होतं याचं? उळं घरगुती आहे का? ठीक. ॲव्हरेज निघालं का या वर्षी?
आवरत निघाला.
बऱ्यापैकी.
हा, चांगला आवरत.
किती होते कांदे करेल?
कांदे होते ना 2 बिघे.
2 बिघे. सरासरी किती क्विंटल निघाले एकरामध्ये?
एकरामध्ये
एकरामध्ये 20-25 क्विंटल निघाले. ॲव्हरेज नाही यंदा कांद्याला.
आवरेज कमीच आहे.
30 क्विंटल कांदे झाले आता.
30 क्विंटल झाले. अजून बाकी का झाले संपले?
आता निघते 10-12 क्विंटल.
म्हणजे 40 ते 45 क्विंटल. ठीक आहे, ओके, धन्यवाद.
4011 रुपये गेला.
काय गेला काका?
3700.
3700 रुपये. कुठला आहे कांदा? पिंपळगाव पाणी बोपन.
बोपाना बोपाना बोपाना.
क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटी एकदम, एक साईज आहे आणि कलरफुल. काय भाव गेला काका? काय भाव गेला? 5400 रुपये, 5400 रुपये गेलाय. सुपर क्वालिटी एकदम. कांद्याचे साईज आणि कलर बघू शकता तुम्ही मित्रांनो, एक साईज मध्ये हायेस्ट कांदा 5400. कुठला काका माल? आसरखेडा. ठीक. काय भाव गेला काका?
5200.
5200 रुपये. कुठला आहे कांदा? आसरखेडा. ओके. बियाणं कोणतं होतं काका याचं? हा, pink colour. Okay. Super quality हा आपण मित्रांनो, जवळपास लाल कलर मध्ये, रेड कलर. काय भाव गेला काका?
56.
5670. कुठला आहे कांदा?
केलदरी.
केलदरीचा. बियाणं कोणतं होतं? उळं.
कोणचं उळ आहे रे माझं हे?
काय घरचंच उळण.
घरगुती आहे का? सुपर आहे कांदा. ॲव्हरेज किती निघू राहिलो या वर्षी? बऱ्यापैकी निघालं का कमी या वर्षी? ठीक आहे, चालेल चला. एकरी साधारणतः किती निघतंय क्विंटल?
ये
60-80 पर्यंत.
80. ठीक. काय भाव गेला काका?
3095.
3095 रुपये. कुठला आहे कांदा?
कांदा भाटगाव.
भाटगाव. ठीक आहे. उळं कोणतं होतं बियाण्याचं? ठीक. काय भाव गेला काका?
हो का 3651.
3651 रुपये. कुठला आहे कांदा?
कान मंडळ.
कान मंडळाचा. आवरला का?
हा मग.
विकले का बाकी सगळे? ठीक आहे. ॲव्हरेज निघालं का या वर्षी बऱ्यापैकी?
काय आवरेजच नाही.
ॲव्हरेज कमी आहे यावर्षी. ठीक आहे, चालेल चालेल. काय भाव गेला काका? 3556 रुपये. कुठला आहे कांदा?
वडाळी भोई.
वडाळी भुईचा. ठीक आहे. बियाणं कोणतं होतं उळं?
आपलं येलो.
येलोरा रेड. गेला काका? काय गेला?
5000.
5000 रुपये. कुठला आहे माल?
चिंचोला.
चिंचोल्याचा.
चिंचोला.
उळं कोणतं होतं?
गरवा.
गरवा आहे का?
कारवा. ठीक आहे, चालेल.
पिंकी गुलाबी गरवा आहे आपल्या सुरुवातीला.
हा सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, कांद्याची साईज आणि एकसारखे पण. काय बघायला दादा? हा 4200 रुपये. ठीक.
सुपर क्वालिटी हा पण मित्रांनो. कुठला आहे माल काका? काय भाव गेला? 3900 रुपये. उळं कोणतं होतं याचं? घरगुती. गोल्टी मित्रांनो. गोल्टी काय भाव गेली दादा? ते 3291 रुपये गोल्टी. कुठला आहे माल?
बिरा काढ नाही.
ते पाहून नाही राहिले ना इकडे, तुमचा घेऊन टाक ना. कुठला आहे माल?
घेऊन टाका.
माल कुठला आहे आपला?
मागा माल कुठलं आहे काय काय ना काय चांदवड.
तर मित्रांनो, सरासरीच्या अंदाजानुसार जवळपास 56-70 रुपये हायस्ट क्वालिटीचा लाल कांद्याला भाव मिळाला आहे. संध्याकाळच्या 4 वाजता मित्रांनो सरासरी चालले 3.5 4 पर्यंत, 5 पर्यंत सरासरी चालू आहे. 3.5 पासून 3,000पासून तर 3.5 4 पर्यंतचा बाजारभाव आता आपल्याला बघायला मिळाला. अशा प्रकारे आजची कांद्याची मंडी होती मित्रांनो. धन्यवाद.